नैसर्गिक आपत्तीप्रवण पायाभूत सुविधा उभारण्यासाठी विकसनशील देशांना पुरेसा निधी मिळेल हे सुनिश्चित केलं जावं, जागतिक आपत्ती व्यवस्थापन परिषदेत पंतप्रधानांचा संदेश. भारतावर कुठलाही दहशतवादी हल्ला झाल्यास हल्लेखोर आणि पुरस्कर्ते यांना प्रत्युत्तर देणार, पंतप्रधानांचा पुनरुच्चार. संरक्षण मंत्र्यांचा लेख केला सामायिक. नक्षलमुक्त भारतासाठी सरकार कटिबद्ध. नक्षलविरोधी मोहिमांमध्ये प्रभावी कामगिरी करणाऱ्या अधिकाऱ्यांच्या सत्कारप्रसंगी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी व्यक्त केला निर्धार. भारत आणि इंग्लंड दरम्यान झालेला मुक्त व्यापार करार द्विपक्षीय व्यापार आणि पुरवठा साखळीला अधिक मजबूत करेल, दोन्ही देशांच्या परराष्ट्र मंत्र्यांच्या बैठकीत डॉक्टर एस जयशंकर यांचे उद्गार. जलसंवर्धनातून महाराष्ट्र समृद्ध होईल असं सांगत पाण्याचा योग्य वापर करण्याचं विदर्भ पाणी परिषदेत मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचं आवाहन. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या आकडेवारीबाबत राहुल गांधी यांनी केलेले आरोप हे मुद्दाम निवडणूक आयोगाची बदनामी करण्याचा निंदनीय प्रकार, केंद्रीय निवडणूक आयोग. मुस्लिम धर्मियांचा ईद उल अजहा अर्थात बकरी ईदचा सण देशभरात उत्साहात साजरा. आणि फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेच्या महिला एकेरीच्या अंतिम सामन्यात बेलारुसची आर्यना सबालेंका आणि अमेरिकेची कोक गॉफ यांच्यात विजेतेपदासाठी अटीतटीची लढत.